विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र नागपूर जिल्ह्यातील काही महत्वपूर्ण घडामोडींचा आढावा आपण नागपूर जिल्हा वार्तापत्राच्या माध्यमानं घेणार आहोत आयकर विभागात काम करत असताना आयकर अधिकाऱ्यांनी डिजिटली सक्षम राहणं आवश्यक असून आयकर विभागाच्या फेसलेस असेसमेंट सायबर फोरेन्सिक्स तसंच डिजिटल सबमिशन यासारख्या उपक्रमांमध्ये कौशल्य संपादन करून ते करदात्यांना उत्तम सेवा उपलब्ध करून देऊ शकतात असं प्रतिपादन नागपूरच्या प्रधान मुख्य आयकर आयुक्त रीना त्रिपाठी यांनी केलं आयकर अधिकाऱ्यांमधून पदोन्नती मिळालेल्या आयकर सहाय्यक आयुक्त यांच्या उत्तरायण या प्रशिक्षण वर्गाच्या उद्घाटन प्रसंगी इथल्या राष्ट्रीय प्रत्यक्षकर अकादमी एनएडीटी इथं त्या बोलत होत्या निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार केल्याच्या आरोपावरून सीएसआयआर नेरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संस्था नागपूरच्या तत्कालीन संचालक आणि चार शास्त्रज्ञ तसंच पाच खासगी कंपन्यांसह दहा आरोपींवर सीबीआयनं तीन स्वतंत्र गुन्हे नोंदवले या यासंदर्भात चार राज्यातील सतरा ठिकाणी शोध मोहीम देखील राबवली जात असल्याचं यासंदर्भात जारी करण्यात आलेल्या पत्रकात म्हटलं आहे केंद्रीय अन्वेषण विभागानं सीईओ सीएसआयआर नवी दिल्ली यांच्याकडून मिळालेल्या तक्रारीच्या आधारे गुन्हेगारी कट रचणे आणि भ्रष्टाचाराच्या आरोपावरून पाच सरकारी कर्मचाऱ्यांसह दहा आरोपींवर गुन्हे दाखल केले या संदर्भात पुढील कारवाई सुरू आहे एम्स नागपूर इथं नुकतंच ओपीडी सिकल सेल अनेमिया सेवेचं से उद्घाटन संचालक प्रशांत पी जोशी यांच्या हस्ते झालं एम्स नागपूर सिकल सेल अॅनिमिया असलेल्या रुग्णांसाठी जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सज्ज आहे असं प्रतिपादन त्यांनी यावेळी या सुविधेमुळे सेल रुग्णांना कोणत्याही प्रतीक्षा कालावधीशिवाय ओपीडीमध्ये डॉक्टरांचा सल्ला घेता येणार असून त्यासाठी विशेष नोंदणी काउंटर सुरू करण्यात आलाय सिकल सेल अॅनिमिया रुग्णांना प्राथमिकता देण्यासाठी हॉस्पिटलच्या इलेक्ट्रॉनिक रांग व्यवस्थापन प्रणालीमध्ये देण्यात देखील सुधारणा करण्यात आली आहे ओपीडीच्या वेळेत विशेष औषध आणि लसींचं मोफत वितरण करण्यासाठी ओपीडीमध्ये एक विशेष दवाखाना देखील स्थापन करण्यात आला आहे नागपूर शहरातील आर्थिक सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास कुटुंबांमधील विद्यार्थ्यांकरता विज्ञानाचं भांडार खुलं करणारे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयी सुविधा युक्त असं विज्ञान केंद्र लवकरात लवकर निर्माण करावं अशा सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांना दिल्या हे विज्ञान केंद्र गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती गडकरी यांनी शहरातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र मूलभूत विज्ञान केंद्र असावं अशी संकल्पना मांडली या संकल्पनेवर आधारित हे केंद्र उभं होणार असून ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं असावं असा आग्रह त्यांनी केला गराबा मैदान इथल्या पूर्वीच्या मनपा शाळेच्या एक, एक एकर जागेवर नागपूर सुधार प्रन्यास हे मूलभूत विज्ञान केंद्र उभारणार आहे विदर्भ डिफेन्स इंडस्ट्रीज असोसिएशन महिंद्रा ट्रॅक्टर्स यंत्र इंडिया लिमिटेड यांनी संयुक्तपणे स्थापित केलेलं वैदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्र हे कौशल्य निर्मिती आणि रोजगारक्षम मनुष्यबळ निर्मितीचं केंद्र ठरेल विदर्भात मोठ्या प्रमाणात येऊ घातलेल्या उद्योगांना स्थानिक पातळीवर कुशल कामगार मिळतील असा विश्वास रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला वेदिकच्या वतीनं स्थानिक युवकांना कौशल्य विकासासाठी स्थापित करण्यात आलेल्या वेदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्राचं नुकतंच गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं त्यावेळी ते बोलत होते प्रधान महालेखाकार लेखा, लेखा आणि हकदारी दोन नागपूर यांच्या कार्यालयाच्या अधिकार क्षेत्रातील विदर्भ आणि नागपूर क्षेत्रातील एकोणीस जिल्ह्यातील वेतन धारकांच्या कल्याणाकरिता इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डर्स ई ओ आणि सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या समाधानासाठी पेन्शन समाधान एक डिजिटल विंडो हा उपक्रम सुरू करण्यात आलाय एक एका पथदर्शी प्रकल्प म्हणून गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात नागपूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांना ई डिजिटल पुढाकाराचा शुभारंभ भगत प्रधान प्रधान महालेखाकार यांच्या हस्ते करण्यात आला होता या प्रकल्पाचा विस्तार आता मराठवाडा आणि विदर्भातील सर्व एकोणीस जिल्ह्यात करण्यात आला असून या प्रकल्पाच्या यशस्वी चाचणीला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं मान्यता दिली आहे न्यायिक क्षेत्रामध्ये न्यायाधीशांद्वारे दिल्या जाणाऱ्या निर्णयांची रचनात्मक टीका ही कायद्याच्या विद्यार्थ्यांकडून अपेक्षित असून केवळ जनभावनेच्या आधारावर न्यायाधीश न्यायदान करू शकत नाहीत त्यांना वस्तुनिष्ठपणे पुराव्यांच्या आधारे निर्णय प्रक्रिया राबवावी लागते असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओका यांनी नागपूरमध्ये केलं वर्धा रोडवरील वारंगा इथल्या महाराष्ट्र राष्ट्रीय नागपूर विधी विद्यापीठ तर्फे नुकतंच न्यायमूर्ती एस एम दौड स्मृती व्याख्यानात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओका यांनी आपल्या न्यायप्रणालीची विश्वसनीयता या विषयावर विचार व्यक्त केले। आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र